हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर काल ना मंगळवारचा बाजार होता आणि मंगळवारच्या बाजारातून अक्काला काय काय घेतलं, म्हणजे अक्का आता गावी जाणार त्यासाठी, आणि झाडू पण घेतलेला आहे. तर ते झाडू आता वापरायला काढलेला आहे. अगोदर मी एक झाडू घेतलेला, तो तो नाही का प्लास्टिकचा असतो, तर तो मला दोन तीन वर्ष गेला आणि हा झाडू जो आहे तो मी असाच घेतलेला आहे. तर अक्का म्हणायच्या की समीक्षाला झाडता येत नाही म्हणून आपला हा झाडू घ्या असा साधा. तर खास समीक्षासाठी झाडू घेतलेला आहे आणि आता समीक्षा झाडू मारणार त्यासाठी ते मी ते कूस जे आहे ते काढून घेत होते. तर चला, आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेचा काय मेनू करणार आहे हे पण तुम्हाला मी दाखवणार आहे आणि सोबतच आज जाणार आहे अक्का गावी. तर अक्का गावी जाणार आहेत कारण त्यांच्या तिकडे यात्रा आहे, जत्रा वगैरे आहे गावाकडे, त्या त्यासाठी. तर चला आता आज मी बनवला बनवले आहे स्पेशल आमरस. आज अक्षय तृतीया आहे यासाठी तर मस्तपैकी मी छान स्वयंपाक बनवलेला आहे. तर या मस्तपैकी आमरस, वांग्याची भाजी, चपाती वगैरे खाण्यासाठी. तर स्वयंपाक रेडी आहे. तर आम्ही बसलो आहे जेवायला.
तिला वाचवण्यासाठी तू स्वतःच्या जीवाचा विचार नाही केला. मग तुला मदत करणाऱ्या किंवा तुझ्या बाजूने उभं
अक्का चालल्या,
तुम्ही आले की गावाला हे?
अक्का निघाल्या, अक्का चाललेले आहेत आता गावाला.
आता गावाला चालले बाया.
यात्रा आहे ना,
हा, माझ्या गावची यात्रा आहे.
यात्रेला चालल्यात अक्का आता.
घे दादा, चल.
हा, शर्ट.
कधी येणार अक्का परत?
परत येते ना, तुम्ही आले गावाला की मी येतेच मग तुमच्या बरोबर.
आता गावाला सुट्टी आहे ना,
हा, आता दादाला सुट्टी लागल्यावर येते मी माघारी. हा,
आता आम्हाला नाही करमायचं.
आता सवय झाली ना ग,
दोन चार दिवस,
हा, चार महिने होते
चार महिने होऊन गेले मला आल्याला.
चार पाच दिवस
तेच ना.
आता तुम्हाला लय अवघड लागेल जरा, दोन तीन दिवस नाही करमायचा.
हा ना,
पोरांना सांभाळा.
हा हा, जा सांभाळून मग.
हा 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 हा, सकाळ जायचं.
उद्या सकाळी जायचंय ना? बर,
हॅलो, आले दादा.
द्या.
आलो होतो दोघं.
लय मोठे वान मान आशीर्वाद आहे तुमचा कल्याण हो.
आवेशी आवेशी सोसायटी,
सांभाळून जा.
हा.
प्लॉट नंबर हा.
नाही नाही, नारायणच्या पुढे ना, अरे ते बुद्ध विहार आहे ना.
चाललंय आता अक्का बघ.
नारायण नाही रे तिकडं.
तर सकाळी लवकर जायचं होतं म्हणून अक्का सकाळ रात्री निघालेले आहेत. जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर अक्का निघालेले आहेत. तिथं वेदांची माझी धिंगाणा चाललेला आहे, कुस्ती चाललेली आहे. वेदांत माझ्याबरोबर कधी पण काही पण तो माझ्या खोड्या काढत असतोय आणि माझ्यासोबत भांडत असतोय. तर असं नुसतं त्याचं चालू असतंय. तर आता आम्ही इथं धिंगाणा करत आहे दोघंजणं. फटकेवाणी काय नाही तुला
येड्यावानी करीत नका जाऊ हं.
लयच येड्यावानी करतोय काय.
दादा, येड्यावानी नको करीत जाऊ, त्या पाया पडते बाबा रे. आणि खाली लय खेळाय नको जात जाऊ तिकडे रोडला त्या पोरांच्या नादाने. दिल्या तुम्ही दोघं जण चांगले राहा बरं का बाई
हा.
ए लाथ पाय पड,
बहीण बाई तुला झाड आणलाय मी.
ए नारायण.
ठेव तिथं,
हा.
येत त्याने मस्त झाडायला.
त्याला पुजायचंय.
हा हा असं.
ह्याने झाडलं तू
हा,
नाही.
नाही ना? नक्की
नक्की.
चला असं चोळ.
पुजायचंय त्याला.
हा
हा, त्याला हळदी कुंकू व्हायला लागतं, मग झाडू घ्यायचं घरात.
हा,
लक्ष्मी.
माझ्या हातची लक्ष्मी तुम्हाला लय कल्याण करीन.
हा,
आता काल आम्ही गेलो गावाला.
जा सांभाळून घेतला मोबाईल घेतला का?
हा घेतला.
काल आम्ही आलो गावाला तर तू चालली गावाला.
हा ना होय.
चल, काल गावावरून हे आले.
तुझं आता थोडं अक्काला
चल.
येऊ का बाबा? हा, बाय बाय.
बाय.
सांभाळून जा, सांभाळून.
हा, गाडी आहे घरची, काय सांभाळायला.
हा, नाही तरी बी दमानी सावकाश चालवायला सांगा.
हा हा, येऊ का? चांगले राहा दोघं नवरा बायको.
हा हा,
हा बाई, झगडे बिगडे नका करीत जाऊ, गप्पा गप्पू नका होत जाऊ. हा, जाऊ का मग?
नाही नाही, हा हा
दोघं चांगले राहिले म्हणजे हसून खेळून आपला.
हा हा हा.
हे घे मम्मी, पकड.
जाऊ का?
Bye bye, टाटा.
हा, चल. हा, जाऊ का?
हा हा, बाय बाय.
बाय बाय. चला.
हा हा
जा सांभाळू ना.
हा, बाय बाय बाय.
बाय.
तर आता आम्ही बसलो इथे बुद्ध विहाराच्या इकडं.
माझ्या पैसे ए, पैसे पैसे
पोरांनी आणली आईस्क्रीम माझ्यासाठी. छोटासा काय आहे, छोटासा काय आहे ह्या आईस्क्रीमचं नाव काय आहे?
चाम.
अच्छा.
Cotton candy.
हा, ती फाय रुपीजचे.
हे फाईव्ह रुपीजची आईस्क्रीम आहे. मला दोन आणले त्यांनी.
सगळे फाय रुपीजचे आहेत.
हम्म.
छान आहे, मला दोन दिल्या.
सगळं पाणी.
हा, हे पण पाच रुपयाचे आहे.
तुम्ही किती आणले? सात रुपये आणले.
हो.
हं? वीस रुपये झाले.
तर चला आता अक्का गेलेल्या आहेत आणि उद्या सकाळी त्या जातील आणि दुपारपर्यंत त्या घरी जातील गावी. तर आता त्या गेल्यामुळे घरामध्ये काहीच करमना, त्याच्यामुळे आम्ही पण बाहेर आलो थोडा वेळ आणि म्हटलं की इथं थोडा वेळ बसावं, कारण घरात आलेल्या व्यक्ती ज्या घरात आलेले लोक आहेत ना ते एक वेळ हे होऊन जातात, समावून जातात, पण घरातून गेलेले लोक कधीच नाही, म्हणजे घर एकदम रिकामं रिकामं वाटतं, खायला उठतं. तर चला आता होईल सवय. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.